विना परवानगी बॅनर लावाल तर खबरदार. नगरपालिकेने ठरवून दिलेल्या जागेवरच लावता येणार फ्लेक्स बॅनर. अनधिकृत बोर्ड, बॅनर, होर्डिंग्स व फ्लेक्सबाबत उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल क्रमांक 155च्या सुनावणी दरम्यान दिलेल्या आदेशानुसार नाशिकच्या नांदगाव पोलीस ठाण्यात आढावा बैठक पार पडली. शहरात विविध ठिकाणी विना परवानगी बोर्ड, बॅनर, फ्लेक्स आढळून येत असून तसेच परवानगी घेतलेले बोर्ड, बॅनर मुदत संपून देखील काढण्यात येत नसल्याचे आढळून येत असल्यामुळे शहरात पोलीस विभागास व नगरपरिषद प्रशासनास अनेक बाबींना सामोरे जावे लागत आहे. यावर पर्याय म्हणून यापुढे नगर परिषदेने निश्चित केलेल्या जागेवरच बोर्ड, बॅनर, फ्लेक्स लावण्याबाबत ठरले असून नगर परिषदेच्या परवानगीविना तसेच नगर परिषदेकडून मिळालेल्या परवानगी पावतीवर QR code हा बॅनर, बोर्ड, फ्लेक्सवर छपाई केल्याविना बॅनर, होर्डिंग लावता येणार नसल्याचे नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्यामकांत जाधव यांनी सांगितले आहे. यावेळी नांदगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे पदाधिकारी तसेच प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बांधव या आढावा बैठकीस उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.
नगरपालिकेची विना परमिशन न घेता बॅनर लावले तर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. नगरपालिकेने नगरपालिका हद्दीत 8 ठिकाणी जागा निश्चित करण्यात आलेली आहे. जागा निश्चित करून त्यांचं भाडं स्क्वेअर फुटाने जी निश्चित करण्यात आलेलं आहे. यापुढे जर बॅनर नगरपालिका हद्दीत विनापरवानगी लावली त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचे आम्ही आजच्या मिटिंगमध्ये ठरवण्यात आलेले आहे.
आणि त्याची काही मुदत आहे का बॅनर लावायची?
बॅनर लावायची मुदत म्हणजे प्रत्येक दिवशी स्क्वेअर फुटावर रेट राहील की 10 दिवसाच्या आत बॅनर काढण्यात घेतला गेला पाहिजे जागा, कारण जागा दुसऱ्याला मोकळी करून देणं बंधनकारक राहील. कमीत कमी 10 दिवसाची परमिशन नगरपालिका देईल, मग कमीत जास्तीत जास्त 3 दिवसाचे 2 दिवसाचे घेऊ शकतो, कारण आपण बरेच वाढदिवसाचे 10 दिवस लावता, मौतीचे 3 दिवसात लावता, दसकरी विधीचे 3 दिवस लावता, अशा पद्धतीने आम्ही नियोजन केलेलं आहे.
हां हां चालत राहतो काय.
नगरपालिकेने सगळे लोकप्रतिनिधी व पत्रकारांनी नगरपालिकेला मदत करावी. सदरचा पैसा जो जमा होणार आहे नगरपालिकेकडे, त्यासाठी आम्ही नगरपालिका हद्दीत जे मोकाट जनावर आहे ते पकडण्याचं निविदा प्रक्रिया केलेली आहे आणि ते पैसे जमा होतील, उत्पन्न तयार होईल, त्याच्यातून आम्ही गोशाळा जे जनावर पकडतील ते गोशाळेला देणार आहे. आम्ही
सर, बॅनर लावायचे कोणते कोणते ठिकाण असतील?
बॅनर लावायचे ठिकाण नगरपालिका मैदान आपलं हुतात्मा चौक उजव्या बाजू करते, जैन मंदिर शाळेच्या समोर आहे या बाजूला, शनी मंदिर शॉपिंग सेंटर परिसर, शनी मंदिर गार्डनच्या नदीच्या बाजूला, म्हणजे ते आपण जे हे केलं आहे अहिल्याबाई पुतळा केला आहे त्याच्या बाजूची नदी त्या बाजूला केलेलं आहे, बस स्थान परिसर त्या बाजूचा ते एरिया सर, आणि नगरपालिका पाण्याची टाकी, आनंदनगर अशा 8 जागा आम्ही फिक्स केलेल्या आहेत. त्या ठिकाणीच बॅनर लावण्यात यावे, विना परमिशन कोणी बॅनर लावू नये ही आम्ही कळकळीची सर्व नागरिकांना व पत्रकारांना व लोकप्रतिनिधींना सूचना देण्यात आलेल्या आहे. आणि नगरपालिकेला ऑनलाईन परमिशन चालू केलेली आहे. त्या ऑनलाईन परमिशन QR code निर्माण होतो आणि तो बॅनरवर लावणं बंधनकारक केलेलं आहे. म्हणजे पब्लिकला समजेल की ह्या बॅनर मोबाईलमध्ये QR code केला की त्याच्यावर मुदत किती दिवसाची आहे, किती दिवसाची परमिशन घेतली, किती पैसे भरले, सर्व त्याच्यावर समजेल. तरी नगरपालिका सहकार्य करा एवढीच विनंती करतो.